भुसावळ येथे आकार बाल संस्कार केंद्राचा शुभारंभ. भुसावळ येथील प्रणिता प्रतिष्ठान संचलित आकार बालसंस्कार केंद्राचा नव्या जागेत नव्या रूपात शुभारंभ 8 जून रोजी संकटमोचन हनुमान मंदिर, रिंग रोड, प्रभात कॉलनी येथे नुकताच संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर निलिमा नेहते तसेच सांस्कृतिक कलानिकेतनचे अध्यक्ष मुकेश खपली तर संस्थेचे अध्यक्ष मिलिंद धर्माधिकारी, केंद्राचे मार्गदर्शक विवेक कुलकर्णी गुरुजी, जयश्री सोनगिरकर, दिलीप ओक, राधेश्यामजी लाहोटी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर निलिमा नेहते आणि मुकेश खपली यांनी मुलांनी संस्काराची गरज असल्याचे प्रतिपादन केले. याप्रसंगी प्रणिता प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सर्व पालकांना आपल्या पाल्यांना नियमितपणे दर रविवारी बालसंस्कार केंद्रात पाठवण्याचे आवाहन करण्यात आले. सूत्रसंचालन संस्थेचे सचिव श्री भानुदास पाटील यांनी तर आभार प्रदर्शन श्री शिरीष पाठक यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील इंगळे, विकास भराडे, प्रवीण पाटील, अभिषेक पांडे, जगदीश रेहपाडे, सोनगिरकर, विनय कुलकर्णी, विनीत कुलकर्णी, संदीप पाटील, संजय पाटील, सूर्यकांत साखरे, राजीव अंदुरकर, रमेश भिडे, निलेश काळे, अनिता कुलकर्णी, वैशाली पाटील, हेमांगी धर्माधिकारी, श्रीमती कुंदाताई पाटील, श्रीमती संगीता पाटील, पल्लवी इंगळे, जयश्री ताई काळवीट, चेतना खडसे, कृपा धर्माधिकारी, गायत्री पाटील, स्मृती पांडे यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
रुजवायची आहेत आणि जेणेकरून तो एक सकारात्मक जबाबदार नागरिक होईल आणि आपल्याला राष्ट्र निर्माण करायला मदत होईल. यामध्ये एक गोष्ट नाही आहे, अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आलं अध्यात्म, त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही स्तोत्र म्हणतात अगदी सकाळी उठल्यापासून.